नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आपण साऊथमधले जे काही महत्त्वाचे कांदा मार्केट आहे तिथला बाजारभाव जाणून घ्यायचा आहे आणि व्हिडिओच्या शेवटी हैदराबादमधील एका व्यापारीसोबत आपलं बोलणं झालेलं आहे. नवीन कांद्यासंदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे आणि सध्या त्यांच्या म्हणजे हैदराबाद मार्केटमध्ये कांद्याची स्थिती काय आहे, नेमकं कांदा कोणत्या प्रकारे येतोय, नवीन कांदा किती प्रमाणात येतोय आणि अजून किती दिवस नवीन कांदा राहू शकतो या संदर्भात तो सर्व सविस्तर सांगितलेला आहे. तर एक कॉल रेकॉर्डिंग हिंदीमध्ये आहे, तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ शेवट पण बघा. व्हिडिओच्या शेवटी ते रेकॉर्डिंग असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि सर्वप्रथम आपण बेंगलोर, हैदराबाद, चेन्नई या तिन्ही मार्केटचा बाजारभाव आहे ते डिटेलमध्ये. कालचा बाजारभाव आहे बरं का, आजचा बाजारभाव नाही आहे, ते कालचा बाजारभाव आहे. म्हणजे दिनांक 6/8/2025चा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आता आपण सुरुवातीला आपण सांगणार आहे, तर शेतकरी मित्रांनो आपण चेन्नई मार्केटचा बाजारभाव सांगणार आहे दिनांक 6/2025चा. तर तिथे जे बघा जुना कांदा आहे, जवळजवळ 45 गाड्यांची आवक झालेली आहे आणि नवीन गाडी 18 गाड्याची आवक झालेली आहे. म्हणजे तिथे साऊथमध्ये नवीन कांद्याची आवक आहे तशी, म्हणजे तशी म्हणावं तशी नाही आहे, बट आहे, म्हणजे जवळजवळ 18 गाड्याची नवीन गाड्याची आवक आहे. ठीक आहे. आणि जुन्या कांद्याला काय बाजारभाव भेटले ते बघा. गोल्टा जो आहे तिथला जो काही बाजारभाव आहे ते सर्वप्रथम 50 केजीचा असतो, हे जाणून घ्यायचं आहे. बघूया आपण प्रयत्न करूया, एक क्विंटलच्या हिशोबाने आपण ते सांगण्याचा प्रयत्न करूया. तर गोल्टा जो कांदा आहे तो 400 रुपयेपासून ते 600 रुपयेपर्यंत आहे गोल्टी कांदा. आणि गोल्टा कांदा जो आहे तो 800 रुपयेपासून ते 1000 रुपयेपर्यंत आहे. आणि मीडियम कांदा जो आहे 1400 रुपयापासून ते 1600 रुपयेपर्यंत दरम्यान आहे. आणि मुक्कल कांदा तो आहे 1500 पासून ते 1700 रुपयेपर्यंत आहे. आणि बिग साईज जो कांदा आहे तो 1800 रुपयेपासून ते 1900 रुपयेपर्यंत आहे. अशी स्थिती जी आहे ते जुन्या कांद्याची आहे. आणि नवीन कांद्याला जो भाव आहे, नवीन कांद्याला भाव जुन्या कांद्यापेक्षा जवळ 3 रुपयाने तुम्ही कमी करा, या हिशोबानं चेन्नई मार्केटमध्ये सध्या जे काही जुन्या कांद्याचा नवीन कांद्याचा डिफरन्स आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की चेन्नई मार्केटमध्ये सुद्धा नवीन कांद्याचं जे काही आवक आहे ती यायला सुरुवात झालेली आहे. आणि तिथलं जी काही परिस्थिती आहे नवीन कांद्या जुन्या कांद्याची, जवळजवळ 20 ते 30% जो कांदा आहे जुना कांदा तो डॅमेज कांदा आहे, पूर्ण वर जी काही सलपट आहे, जी काही टरफल आहे ती निघून जात आहे. इथून जाईपर्यंत कांद्याचं जे काही नम आहे ते जास्त प्रमाणात होतोय, म्हणजे जास्त ड्राय माल होत नाही आहे. तो परिस्थिती समोर येत आहे आणि पूर्ण जास्तीत जास्त जो कांदा आहे तो खराब कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण जाणून घ्यायचं आहे बेंगलोर मार्केटचा कांदा बाजारभाव दिनांक 6/8/2025चा. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिथे टोटल जवळजवळ जी आवक आहे, एक मिनिट, 215 गाडीची आवक आहे आणि महाराष्ट्राचा कांदा जास्त प्रमाणात आहे. जवळजवळ 80% कांदा जो आहे तो नगर आणि बीड साईडचा आहे आणि एक दोन जो वक्कल आहे तिथे बेंगलोर मार्केटमध्ये म्हणजे जवळजवळ 80 mm पेक्षा जास्त जो कांदा साईज जो कांदा आहे तो 1700 रुपयापासून ते 1800 रुपये एक दोन वक्कल गेलेले आहेत. ठीक आहे. म्हणजे एकंदरीत आपल्या सोलापूर मार्केटच्या हिशोबानं तिथं बाजारभाव निघत आहे, म्हणजे जास्त डिफरन्स नाही आहे तिथल्या आणि आपल्या सोलापूर मार्केटमधला. ठीक आहे. तो बिग साईज जो कांदा आहे, बिग बेस्ट कांदा आहे 16 रुपयापासून ते 17 रुपये, म्हणजे 1600 ते 1700 रुपयेपर्यंत आहे. मुक्कल कांदा जो आहे ते 1500 ते 1600 रुपयेपर्यंत आहे. मीडियम कांदा जो आहे 1200 ते 1300 रुपये आहे. गोल्टा 900 ते 1000, गोल्टी 400 ते 600 आणि जोड चोपडा माल, चोपडा माल म्हणजे पूर्ण खराब कांदा जो आहे तो 300 रुपये ते 600 रुपयेपर्यंत आहे. डिस्कलर म्हणजे त्याला जास्त कलर नाही आहे, तो जो कांदा आहे ते 1000 ते 1300 रुपयेपर्यंत आहे. ठीक आहे. तर नाशिकचा जो कांदा तिथे बेंगलोरमध्ये बघा 1300 रुपयापासून ते 1500 रुपये दर भेटत आहे लाल कांद्याला. ठीक आहे. तर ही परिस्थिती बेंगलोरची आहे. आणि जो नवीन कांदा आहे, नवीन कांद्याचा पण बाजारभाव सध्या आपल्याकडे आलेला आहे. तिथे बेस्ट जे काही साईजचा कांदा आहे ते 1400 रुपयापासून ते 1500 रुपयेपर्यंत, म्हणजे जो कर्नाटकचा विजापूरचा सध्या कांदा आहे नवीन कांदा तो बघा किती गाड्या आले ते तुम्हाला सांगतोय, जवळजवळ 1600 पाकिट कांदा आलेला आहे नवीन कांद्याची. त्यामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातला कांदा आहे आणि जवळजवळ 1600 पाकिट कांदा जो आहे बेंगलोर मार्केटमध्ये आलेला आहे. आणि त्यातलं जो का बेस्ट जो कांदा रेट आहे तो 1400 ते 1500 रुपये आहे बिग साईजमध्ये. आणि त्याच्यापेक्षा खालोखाल 1300 ते 1400 रुपये मुक्कल कांदा जो आहे 1200 ते 1300 रुपये आहे. आणि अनक्वालिटी म्हणजे खराब थोडा जे माल वाळला नसेल तो खराब कांदा जो आहे 500 ते 1000 रुपयाच्या दरम्यान बेंगलोरमध्ये सध्या बाजारभाव आहे. तर आता आपण जाणून घेतलेला आहे बेंगलोरचा आणि चेन्नईचा. आता आपण हैदराबाद मार्केट सांगूया. काल हैदराबाद मार्केटमध्ये जवळजवळ 150 प्लस गाडी आवक होती. त्यामध्ये जवळजवळ शेतकरी मित्रांनो आपल्या सोलापूरसारखंच म्हणजे एक दोन जो वक्कल आहे 1700 ते 1800 रुपये, काही एक दोन वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे 1500 1700 रुपयेपर्यंत आहे. मुक्कल कांदा जो आहे 1400 ते 1600 रुपयामध्ये आहे आणि गोल्टा जो आहे 800 ते 1200 रुपये, गोल्टी जो 500 रुपयापासून ते हा 800-900 रुपयेपर्यंत आहे. आणि जास्तीत जास्त जो कांदा आहे खराब कांदा मार्केटमध्ये आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि काल 10 गाड्या काहीतरी जी नवीन कांद्याची आवक होती असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हा व्हिडिओमध्ये आता इथून पुढे त्या आडत्यासोबत आपलं रेकॉर्डिंग झालेलं आहे, ते पूर्णपणे व्हिडिओ ऐका. काय म्हणणं आहे नवीन कांद्याबद्दल, किती प्रमाणात कांदा आहे, किती खराब झालेला आहे आणि जुन्या कांद्यामध्ये किती कांदा खराब कांदा आलेला आहे, या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. हां ठीक आहे, थोडी माझी मराठी थोडा कमकुवत आहे, भरपूर शेतकरी मला कमेंट करतायत, काय हरकत नाही. मी प्रयत्न करतोय अजून माझ्यामध्ये माझ्या भाषेमध्ये सुधारणा करायची, तर काही एक दोन शब्द इकडे तिकडे होऊ शकतात. अगर काही तुम्हाला माझ्या भाषेबद्दल तुम्हाला त्रास झाला असेल तर मी माफी मागतो. आणि माझे काही उपक्रम आहे ते मी चालू ठेवणार आहे. कोणाच्या सांगण्यावरनं मी काय कुठल्या गोष्टी बंद करणार नाही, हे लक्षात घ्या. कारण मी माझे छोटेसा प्रयत्न आहे शेतकऱ्यापर्यंत चांगलं माहिती पुरवण्याचं आणि सगळं बाजारभाव व्यवस्थितरित्या त्यांना मार्गदर्शन करण्याचं, तर ते मी कार्य ते चालूच ठेवणार आहे. ज्यांना माझ्याबद्दल, माझ्या बोलण्याबद्दल, माझ्या माहितीबद्दल त्रास असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघायचा नाही आहे, हे मी आवर्जून आधी पण सांगतोय, आता पण सांगतोय. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आणि अजून काही कांदाविषयक अपडेट आपल्या आला आपल्यापर्यंत तर 100% माहिती तुम्हाला पुरवली जाणार आहे. तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.
नया माल भी पूरा गंदा माल है, चोपड़ा माल है, अच्छा नहीं है नया माल भी.
इस साल तो बोल रहे हैं बाबा साउथ में बहुत ज्यादा कांदा ये है.
ज्यादा है लेकिन अच्छा नहीं है, बारिश आ गया ना जी.
अच्छा, बारिश की वजह से माल गंदा हो गया है.
पूरा गंदा हो गया. ये साल भी अच्छा नहीं आता नया माल.
मतलब कि मैं बोल रहा कल का वीडियो देखे आप, उसमें मैं बोला था नया माल का रेट रहेगा इस साल भी. हाँ. <laughs>
हाँ, क्या है तुम महाराष्ट्र में क्या है, सितंबर अक्टूबर में बढ़ता बोल रहा, सब लोग बोल रहा.
नहीं नहीं, मैं भी बोला था वही सब महाराष्ट्र में सितंबर अक्टूबर में बढ़ेगा माल बाजार भाव. क्या है कि अब आप बोल रहे हैं, मैं कल भी बोला था उधर बारिश की वजह से थोड़ा माल गंदा भी हो गया है.
हाँ,
और जैसा आप खाली वो वाइब दिया है कि बाबा बहुत माल है, बहुत माल, इतना भी नहीं है उससे इधर तुम्हारे साउथ में थोड़ा है लेकिन जल्दी है.
इधर बहुत. जल्दी है, सही है.
हाँ, थोड़ा है पर जल्दी है.
एक महीने में खत्म हो जाता है जी इधर नया माल.
खत्म हो, हाँ, वो नया माल.
पूरा सितंबर 20 तारीख तक पूरा खाली हो जाता.
अच्छा, हाँ, तो फिर सितंबर के बाद नया पुराना माल को भी बाजार भाव रहेगा.
क्या है?
अच्छा.
वही वही देख रहा हूँ. ये खत्म होने के बाद सितंबर 20 तारीख को वो महाराष्ट्र का माल बढ़े तो अच्छा रहता, वही बोल रहा हूँ.
हाँ.